लय भारी. आपले दोन्ही हात. खूप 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 धन्यवाद की ज्यांना दोन हात आहेत आणि या दोन हातांना ज्यांनी उजव्या हाताचं एकच बोट आपल्या डाव्या हातावर वाजवायचं. उजव्या हाता, अरे बापरे, इकडे हात नाही आहेत का? उजव्या हाताचं तिकडं तिकडं, हा गुड. बघा, कॅमेरामन्सला विनंती आहे की आजच्या या सोहळ्यात एक
मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही. मला थोडंसं या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या समाज बांधवांचं या विचार मंचाकडे लक्ष नसल्याचं एक चित्र दिसतंय आणि म्हणून तुमचं जर या विचार मंचाकडे लक्ष नसेल तर मलाही जास्त बडबड करायची गरज वाटत नाही. मीही माझं भाषण आटपून निघून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. तर आपण सगळ्यांनी मला एक 10 मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करीन. आपण सगळेजण सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत आणि अण्णाभाऊंची लेकरं म्हणून आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवत असताना तुमचं इथलं वागणं, तुमचं इथला व्यवहार, तुमचं इथलं आचरण ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आपण तमाशामध्ये आलेलो नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आपण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीमध्ये आहोत. कोण अण्णाभाऊ साठे आणि त्यांनी काय केलं होतं हे तुम्हा सगळ्यांना माहीत पाहिजे. माहीत नसल्यामुळं असं होतंय की काय, हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मी माझ्या बांधवांना, माता भगिनींना सगळ्यांना विनंती करेन की कार्यक्रमामध्ये डिसिप्लिन असणं फार महत्वाचं आहे, शिस्तबद्धता फार महत्वाची आहे आणि तुम्ही सगळ्यांनी शिस्तबद्धतेनं वागणं राहणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ अजिबात घेत नाही. मला माहित आहे की लोक किती वेळ बसायचं मानसिकता असते, किती वेळ बसू शकतात. अनेक मान्यवरांची भाषणं झाली, अनेकांचा सन्मान या ठिकाणी झालाय, अनेक दिग्गज या ठिकाणी येऊन गेले आणि इतका काळ आपण बसतोय. मी तुमची मानसिकता समजून घेऊ शकतो, पण मी माझं 10 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं. सामाजिक समता प्रस्थापित करून या देशातल्या तमाम बहुजनांना गुलामीच्या जोखंडातून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेल्या सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना मी नतमस्तक होतो. साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून इथल्या दीनदलित उपेक्षित वर्गाचे दुःख जगाच्या दरबारात मांडण्याचे माध्यम आहे हे अचूक ओळखून ज्यांनी साहित्याची खाण निर्माण केली असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. अण्णाभाऊ साठे नेमके कोण होते, अण्णाभाऊ साठेंनी नेमकं काय केलं या बाबीवर मी आपल्याशी चर्चा करतोय. सामाजिक आणि राजकीय पटलावरचे हे सगळे विषय होत असतात, पण अण्णाभाऊचे लेकरं म्हणून तुम्हाला अण्णाभाऊ साठे किती समजले हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मला सगळ्यांनी हात वर करून सांगायचं की मी अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा जयघोष हा अण्णाभाऊ साठेंना पोषक आणि पूरक नाही. अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यामध्ये अण्णाभाऊ साठेने भोगलेले यातना आणि अण्णाभाऊ साठेंनी उचललेलं कष्ट हे सगळं तुम्हा सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे वाटेगावमध्ये जन्माला आले, अण्णाभाऊ साठे मुंबईला चालत गेले, अण्णाभाऊ साठे रशियाला विमानानं गेले, हे लहान पोरग सुद्धा सांगतं आणि आपण ते सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण हे सगळं करत असताना काय काय दिवस अण्णाभाऊ साठेंनी भोगले हे तुम्हा सगळ्यांना माहीत असणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी या विचार मंचावर सन्माननीय सुजय दादा या ठिकाणी उपस्थित होते, काळुंके सर ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत, विजय बापू आत्ताच त्यांचं आगमन झालं, आमचे सन्माननीय बंधू अनिल दादा सरोदे या ठिकाणी आहेत, अनेक मान्यवर मंडळी, अनेक दिग्गज राजकीय लोक या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी मला तो वेळ दिलाय की आपण अण्णाभाऊ साठे, सचिन साठे, अण्णाभाऊ साठेंचं बदल तुम्हाला बोलतील. पण तुमच्याकडे बघत असताना मला असं वाटत नव्हतं की अण्णाभाऊ ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये तुम्ही सगळे बसलाय. किलबिल मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तुमचं लक्ष असलं पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. अण्णाभाऊ साठेंचा साहित्य लिहिण्यापाठीमागचा हेतू आपण सगळ्यांनी जाणून घेतला पाहिजे. ज्या काळामध्ये आपल्याबद्दल कुणी लिहित नव्हतं, ज्या काळामध्ये आपल्याबद्दल कुणी बोलत नव्हतं, ज्या काळात आपल्याकडे बघण्याचाही कुणाला वेळ नव्हता, अशा काळामध्ये अण्णाभाऊंनी साहित्य लिहिण्याचा विडा उचलला. वाटेगावमधली ती शाळा ज्या शाळेनं 1.5 दिवसामध्ये अण्णाभाऊ साठेंना शिक्षण नाकारलं, अशा शाळेलाही लाजवेल असं शिक्षण अण्णाभाऊंनी घेतलं. आणि साहित्य म्हणजे हे करमणुकीचं साधन नाहीये. साहित्य म्हणजे कुठल्या तरी पुढाऱ्याचं, कुठल्या तरी श्रीमंताचं, कुठल्या तरी भांडवलदाराचं बदलचं स्तुती करण्याचं माध्यम नाही, तर साहित्य म्हणजे हे गरिबाचं, लढणाऱ्या माणसाचं, कष्ट करणाऱ्या माणसाचं दुःख जगाच्या पटलावर मांडण्याचं माध्यम आहे. ही भावना ठेवून अण्णाभाऊ, एक मोठी व्यापक भावना ठेवून अण्णाभाऊ लिहित होते. अण्णाभाऊ साहित्याला युद्ध म्हणत होते. युद्ध युद्ध म्हणजे काय, तर जे जे लोक माझं साहित्य वाचतील ते ते लोक उठतील आणि या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड करतील, ही भावना अण्णाभाऊ साठेंच्या मनामध्ये होती.
आणि म्हणून आपण अण्णाभाऊची लेकरं म्हणून अण्णाभाऊच्या बद्दल तुम्ही सगळेजण जागरूक असणं फार महत्वाचं. बांधवांनो, आपण अशा कार्यक्रमामध्ये असं येड्या गबाळ्यावानी राहणं अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, तुम्हाला माझा राग आला तरी चालेल, पुढच्या वर्षी मला तुम्ही जयंतीला बोलवू नका. मला महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कार्यक्रम आहेत, एक मिनिटाचा सुद्धा वेळ नाहीये. पण माझ्या मनामध्ये ही भावना आहे की ज्या महामानवांनी, देशपिता लहुजी साळवेंनी, बाबासाहेबांनी, अण्णाभाऊ साठेंनी आपल्यासाठी ज्या आयुष्याची राख रांगोळी केली, त्या देशपिता लहुजी साळवेंना, अण्णाभाऊ साठेंना समजून घेत असताना आपल्यामध्ये त्या जाणीवा असल्या पाहिजेत. आम्ही कुठल्या तरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये नाही, आम्ही वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये नाही, आम्ही लग्नाच्या कार्यक्रमामध्ये नाही, तर आम्ही कुठं आहोत? सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमध्ये आहे. आणि म्हणून त्या सगळ्या जाणीवा तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये पाहिजेत, तरच मला बोलावं वाटेल, अन्यथा मला बोलू वाटणार नाही. भाषण करून करून आम्ही थकलोय. बांधवांनो, या देशामधली जी एकूण व्यवस्था आहे, ही व्यवस्था तुम्हाला सगळ्यांना कशा पद्धतीने पाहते, काय न्यायिक वागणूक देते, या सगळ्या बाबी अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यामध्ये मांडलेले आहेत. भिकाऱ्यावर साहित्य अण्णाभाऊ साठेंनी लिहिलंय. सुलतान आणि भोमक्या नावाचे दोन भिकारी जे अमरावतीच्या जेलमध्ये अण्णाभाऊ साठेंना भेटले होते, त्यांच्यावर साहित्य लिहिणारा सगळ्यात महान साहित्यिक जगातला पहिला अण्णाभाऊ साठे आहेत. आणि अशा अण्णाभाऊ साठेंचं एकूण साहित्य आपण सगळ्यांनी समजून घेणं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल. ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे रशियामध्ये गेले होते, त्यावेळेला तिथल्या पत्रकारांनी अण्णाभाऊला विचारलं की या देशामध्ये तुम्हाला काय बघायचंय? अण्णाभाऊंनी सांगितलं की मला या देशातली झोपडपट्टी बघायची. म्हणजे तुम्ही किंवा मी एखाद्या मोठ्या देशामध्ये, बाहेरच्या देशामध्ये जातो, त्यावेळेला आपण तिथं उंच बिल्डिंग किंवा चांगली स्थळं पाहण्याची इच्छा व्यक्त करतो. पण अण्णाभाऊ म्हणले नाही, मला या देशातली झोपडपट्टी बघायची आहे. भारताची झोपडपट्टी आणि रशियाच्या झोपडपट्टीमधला मला फरक बघायचा आहे. स्वतः अण्णाभाऊ साठे चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होते, अनेक वर्ष त्यांनी तिथं घालवली. मग रशियात जाऊन अण्णाभाऊंना झोपडपट्टी का बघायचे? तर अण्णाभाऊंचा याबाबतचा विचार आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की रशियातले लोक कसे राहतात, रशियातल्या झोपडपट्टीतल्या लोकांचं दुखणं काय आहे, त्यांचं जगणं काय आहे, त्यांच्या एकूण सगळ्या स्वभावाबाबतची भूमिका काय आहे, हे अण्णाभाऊंना जाणून घ्यायचं होतं. कारण अण्णाभाऊ साठेंचा विश्वास हा झोपडपट्टीमध्ये गाव कुसाबाहेर राहणाऱ्या लोकांच्यावर होता.
अण्णाभाऊ म्हणत होते की ही झोपडपट्टीमध्ये गाव कुसाबाहेर राहणारी, तळागाळात राहणारी, जंगलात राहणारी माणसं हीच ती सगळी माणसं आहेत जी स्वतः घाम गाळतात, मेहनत घेतात, कष्ट करतात, वेळ पडल्यास रक्त सांडतात, पण स्वतः जगतात आणि या जगाला जगवण्याची ताकद या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मध्ये. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणले होते की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ही श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली. हे श्रमिक आणि कष्टकरी कोण आहेत? तुम्ही आम्ही सगळेजण आहोत. अण्णाभाऊ म्हणतात की हे माणसा, तू या जगाचा गुलाम नाहीस, तर तू या जगाचा निर्माता आहेस. आणि आपल्याला सगळ्यांना त्यांनी निर्माता म्हणून बघितलंय आणि निर्मात्यानं कसं वागलं पाहिजे हे आपण या जयंतीच्या निमित्तानं शिकलं पाहिजे. इथं आपण आलो, मी चांगली कपडे घातली, मी सजून आलो, मी डीजे पुढे नाचलो आणि अण्णाभाऊ साठेंचा जयघोष करत आम्ही मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या म्हणजे अण्णाभाऊंची जयंती झाली असं नाही. अण्णाभाऊचा विचार हा सामाजिक समतेचा विचार आहे, बंधुत्वाचा आहे. तो माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा विचार आहे. अण्णाभाऊ साठेंनी काय भोगलंय त्याच्यातला एक प्रसंग तुम्हाला सांगतो, तुमच्या अंगावर सगळ्यांच्या काटे येतील बांधवांनो. ज्यावेळेला अण्णाभाऊ वाटेगाव ते मुंबई पायी चालत होते त्यावेळेला केसनंद नावाच्या गावामध्ये एक शामराव पाटील नावाचा माणूस आपली बैलगाडी घेऊन चालला होता धान्याची. त्याचा बैल अचानक मरून जातो आणि मग तिथं अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब भुकेपोटी व्याकुळ होऊन एका झाडाखाली बसलेलं असतं. कामच करायचं आणि मगच अन्न खायचं असं स्वाभिमानी कुटुंब त्या ठिकाणी बसलं होतं. त्यांना काम मिळत नव्हतं आणि तेवढ्याच शामराव पाटलाचा बैल मरतो. तो इकडे तिकडे बघतो, धान्यानं भरलेली गाडी कसं पुढे घेऊन जायचंय. त्यावेळेला त्याला अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब दिसतं. तो त्यांना सांगतो की तुम्ही या ठिकाणी का बसलेला आहात, मला मदत करू शकतात का? त्यावेळेला अण्णाभाऊ आणि त्यांचं कुटुंब त्या वेदना सांगतात, त्यांचे अडचण सांगतात आणि शामराव पाटील अण्णाभाऊच्या कुटुंबाची भुकेची अडचण सोडवणार आणि शामराव पाटलाची बैल मेल्याची अडचण अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब सोडवणार. आणि त्याच्यामध्ये तो त्याच्याजवळ असलेली भाकरी या कुटुंबाला देतो आणि शामराव पाटलाच्या बैलाच्या जागी, लक्षात घ्या, जो बैल मेलाय त्याचा जू हे अण्णाभाऊचं कुटुंब त्या वयामध्ये अण्णाभाऊ त्या बैलाची भूमिका घेऊन 20 किलोमीटर त्या गावामध्ये जातात. हे अण्णाभाऊंनी भोगलेलं आहे आणि त्याचे आपण लेकरं आहोत, म्हणून आपण कसं असलं पाहिजे या गोष्टीवर लक्ष द्या. मी तुम्हाला म्हणजे मी तुमच्याबद्दल टीका टिप्पणी म्हणून बोलत नाही, तर मला आल्यापासून काही गोष्टी चुकीच्या वाटल्या, दिसल्या, त्या तुमच्या समोर मांडल्या पाहिजे. बांधवांनो, आपण अण्णाभाऊ साठेंचा या सगळ्या व्याख्यात्यांच्या तोंडून ऐकण्यापेक्षा तुम्ही अण्णाभाऊ साठेंना किती वाचले, तुम्हा सगळ्यांना अण्णाभाऊ साठेचं जन्मगाव किती माहित आहे, तुम्हाला लहुजी बाबांची पुण्याची ती स्मारक समाधी किती माहित आहे, अण्णाभाऊंचं चिरागनगरचं घर किती माहित आहे, ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तुम्ही यासाठी कधी वेळ काढलाय हे सुद्धा महत्वाचं आहे. ज्या वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याची घोषणा झाली होती त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंच्या लक्षात आलं की हे स्वातंत्र्य नेमकं कुणाचं स्वातंत्र्य आहे? हे गरिबांचं स्वातंत्र्य नाही, हे जंगलात राहणाऱ्या गावकुसात बाहेर राहणाऱ्या लोकांचं स्वातंत्र्य नाही, मग हे कुणाचं आहे? तर हे श्रीमंताचं, भांडवलदारांचं, उद्योगपत्यांचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून 16 ऑगस्ट 1947ला म्हणजे दुसऱ्याच दिवशी अण्णाभाऊ मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जातात आणि काय म्हणतात अण्णाभाऊ साठे, नीट लक्ष देऊन ऐका. अण्णाभाऊ त्या मोर्चामध्ये जाऊन, मोर्चाचं नेतृत्व अण्णाभाऊ साठेंच्याकडे असतं आणि अण्णाभाऊ या व्यवस्थेला प्रश्न करतात कि इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी. हे अण्णाभाऊ साठेंनी विचारलेला प्रश्न आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचं 16 ऑगस्ट 1947चं आझादीचं आंदोलन आजही जशाला तसं आहे. आमच्याकडे मिळणाऱ्या भौतिक सुविधा, आम्हाला मिळत असलेल्या आरोग्याच्या सुविधा, आम्हाला मिळत असलेल्या शैक्षणिक सुविधा यावर आम्ही कधी चिंतन आणि मंथन करणार आहेत. या देशातल्या एका वर्गाला, विशिष्ट वर्गाला वेगळा न्याय आणि इथल्या गरिबांना, दीनदलितांना, कष्टकऱ्यांना वेगळा न्याय. इथला शेतकरी उपाशी मरतोय, आम्ही घाम गाळणारी माणसं उपाशी मरतोय. हा अण्णाभाऊचा सगळा विचार आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्याकडे अण्णाभाऊच्या रक्ताचे वारसदार म्हणून पाहताय, पण मी तुमच्याकडे अण्णाभाऊच्या विचाराचे वारसदार म्हणून पाहतोय. आणि विचाराच्या वारसदारांच्यावर फार मोठी जबाबदारी. गेल्या 5 ते 10 वर्षापासून लक्षात घ्या की सामाजिक चळवळीमध्ये आपण सगळेजण एकत्र आलो आणि अनेक मागण्या या गव्हर्नमेंटनं मान्य केल्या, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी मागणी जी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र काढले आणि त्याची घोषणा 1 ऑगस्टला केली. मी या शासनाचं धाडसाचं कौतुक करतो की चांगल्या कामाचं आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. या जयंतीनिमित्त तुम्ही सुद्धा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या आरतीची स्थापना केली. दुसरं पाऊल त्यांनी टाकलंय की वाटेगावमध्ये 25 कोटीचं स्मारक आहे, लहुजी बाबांचं स्मारक उभं केलंय. आणि आता आपली सगळ्यांची लढाई दोनच ठिकाणी राहिलेली, म्हणजे काळुंके साहेबांनी सांगितलंय, विजय बापूंनी सांगितलंय, पण मी तिसऱ्यांदा सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असलं पाहिजे की सामाजिक संघटनेचं महत्व किती महत्वाचं असतं. जो समाज संघटित होतो त्या समाजापुढे इथल्या कुठल्याही गव्हर्नमेंटला झुकावं लागतं. हे गव्हर्नमेंट आपल्यासाठी सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि म्हणून आपण यावेळेला पुन्हा एकदा आणखीन एकदा ताकदीने यायचंय. गव्हर्नमेंटचा विरोध म्हणून ताकदीने पुढे यायचं नाहीये, तर गव्हर्नमेंट मिळवायचं आपल्याला. आणि म्हणून आता जो काही सुप्रीम कोर्टाची जी काही घोषणा झाली होती त्याचा दिवस पण काळुंके साहेब मला वाटतं 1 ऑगस्टच होता.
सुप्रीम कोर्टानं आरक्षणाच्या अबकडचं वर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे आणि आता उपवर्गीकरण राहिलंय, त्यासाठी न्यायिक आयोगाची स्थापना होणं महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण स्टेट गव्हर्नमेंटकडून न्यायिक आयोगाची स्थापना करण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर यायचंय. आणि या देशाची एकूण भूमिका रशियाच्या पलीकडे घेऊन जाणाऱ्या आणि इथल्या तथाकथित पुढाऱ्यांना लाजवेल, इथल्या तथाकथित लेखकांना लाजवेल असं साहित्य लिहिणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियासारख्या बलाढ्य देशामध्ये गाणाऱ्या सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची आता अंतिम लढाई राहिलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना सज्ज व्हायचंय. मी आपल्या सगळ्यांचा आता जास्त वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी सन्माननीय अनेक मान्यवर आहेत, ज्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजक आहेत. त्यांचा हेतू एवढाच आहे की इथं आलेल्या प्रत्येकाला अण्णाभाऊ कळायला पाहिजे आणि त्यांना अण्णाभाऊचा विचार घेऊन लढलं पाहिजे. ज्यामध्ये ही आरणे फॅमिली, सुरेशजी आरणे नगरसेवक आहेत ना? माजी नगरसेवक कैलास आरणे, ही सगळी मंडळी यांचा खटाटोप आणि प्रपंच एवढाच आहे की इथं सगळी माझी माणसं जमली पाहिजे, लहान मुलं तरुण सगळे जमले पाहिजे आणि यांना अण्णाभाऊ साठे समजले पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला किती समजले हे यामध्ये फार महत्वाचं आहे. तेव्हाच ही जयंती झाली असं संपन्न होते. घरी जायचंय, तुम्ही आज नाचला असलात म्हणजे तुम्ही आज नाचला असणार आहे डीजे पुढं, पण उद्यापासून आपल्याला वाचायचं पण आहे अण्णाभाऊला. ही गोष्ट लक्षात घ्या आणि अण्णाभाऊला वाचत राहा आणि समजून घेत राहा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आणि या आयोजक मंडळींनी सगळ्यांनी माझं जे स्वागत केलं त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. सन्माननीय सूत्रसंचालन छान.
का राजू आरणे हा भाऊ एका पायाने अपंग आहे, परंतु आमच्या सगळ्यात आधी तो येत होता आणि आम्हाला फोन करत होता, लवकर या, आपल्याला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे. भाऊ, खरं तर आपल्या समाजाचा काय विचार पडला आहे. मी नेहमी म्हणतो, शिवाजी महाराजांनी यशवंती घोरपडीच्या माध्यमातून किल्ले जिंकले. भाऊ, तो किल्ला ध्यानात राहिला, यशवंती घोरपड ध्यानात राहिली, खाली असणारे मावळे ध्यानात राहिले, परंतु ज्यांनी चराट तयार केलं तो मांग मात्र हे विसरले. याचं फार दुःख वाटतं भाऊ. भाऊ, खऱ्या अर्थाने साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये झिपरी म्हणून बाबांची एक पाईक होती आणि ती पाईक अमावस्याच्या दिवशी तेल मागायला गेली होती. ती पाईक ही मातंग समाजात होती, याचा आम्हाला आनंद आहे. भाऊ, या सर्व गोष्टीत आज अग्रगण्य म्हणजे हे महिलांचा सहभाग.
आणि खऱ्या अर्थाने भाऊ या अबकडाच्या माध्यमातून भाऊ मी आजच सांगतो की शिर्डीमधून मशाल पेटलेली आहे, यापुढे कुठे न्यायची ते तुम्ही ठरवा, आम्ही तुमच्या मागे आहे. हे सर्व युवक, हे सर्व समाज तुमच्या मागे आहे. खरं तर अबकड या माध्यमातून, अबकड या आरटी माध्यमातून आपल्याला शिक्षण द्यायचं, परंतु अबकड या माध्यमातून जर नोकरीचं माध्यम असेल तर ते मात्र द्यायचं नाही. ते पण हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय असताना हे मात्र दुर्दैव आहे. आणि या माध्यमातून जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, भाऊ संविधानाला आम्ही मानतो, संविधानाच्या माध्यमातून जर निर्णय असेल तर त्या निर्णयाविरुद्ध जाणाऱ्याची खैर नाही. परंतु या माध्यमातून कशी अंमलबजावणी होईल भाऊ, तुम्ही लढा उभारला पाहिजे, आम्ही त्यामध्ये सहभागी होऊ. मला खरं तर आभाराची जबाबदारी आहे आणि या आभाराच्या जबाबदारीमध्ये मी या सकल माता समाजाचे जिथे जिथून लोक आलेले आहे, मग ते आश्वी असेल, कोराळा, ढोराळा, निमगाव, सावळीयर, रुई, शिर्डी, शिर्डी परिसर या पंचक्रोशीतील जेवढे जेवढे समाज आलेले आहे तेवढ्यांना खऱ्या अर्थाने एवढा वेळ भाऊ लोक कंटाळता निघून जातात, परंतु एवढा वेळ आज 3 वाजता मिरवणूक निघली ना आतापर्यंत थांबले, खऱ्या अर्थाने यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे हे असं मला वाटतं. भाऊ मातंग समाजाचा कोणी वाली राहिला नाही असं आम्हाला आता वाटायला लागलं, कारण मातंग समाजाचा आवाज इथंच ओरडतो आणि इथंच संपतो अशी परिस्थिती भाऊ या अनेक घटना ज्या घडल्या त्याच्यावर आम्हाला कळालेलं आहे. म्हणून भाऊ आम्ही ठरवलेलं आहे मातंग समाजाचा जो जो विधानसभेपर्यंत असेल त्याला आम्ही खांदा दिल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्याचा पुढाकार तुम्ही घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला सांगतो. खऱ्या अर्थाने याच्यात भाऊ युवक आता व्यसन, जे युवकांच्या आधीचा काळ होता 30-40 वर्षाचा, ते व्यसनाधीन लोक होते, परंतु आता जे 22 ते 25 वर्ष वयोगटातील पोरं आहे भाऊ, कोणताही शोक नाही त्यांना, कसली व्यसन नाही त्यांना, फक्त वेळ एकच आहे, आता आपला समाज पुढे घ्यायला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे युवकांनी जर ठरवलं तर काही होऊ शकतं. ही परिस्थिती भविष्य काळात तुम्हाला दिसेल. आपण संघ काम करणार आहोत या सर्व मिळून समाजाला आणि समाज एका समाज हे जर डोक्यात ठेवलं तर समाज हा लवकर पुढे जाईल. या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो. आता ही जी सकल माता समाजाच्या माध्यमातून जी एकी आहे ती एकी कायम ठेवून आपण जिथं जिथं अन्याय होऊन तिथं तिथं ठाम उभं राहायला पाहिजे. म्हणजे आपल्या समाजाला कोणाची ताकद नाही की बोट दाखवण्याची. बस भाऊ एवढं बोलतो, थांबतो व सर्व आलेले लोकांचे आभार. याच्यानंतर इथं जेवणाची व्यवस्था, स्नेह भोजनाची व्यवस्थाही केली आहे. सर्वांनी स्नेह भोजनासाठी थांबावी विनंती करतो व कार्यक्रम.